रसिक मित्र हो, नमस्कार. आता एक वैचारिक लेख सादर करतोय. लेखाचं शीर्षक आहे बुद्धीचे वैभव. लेखक आहेत मराठी आणि इंग्रजी विषयाचे सुप्रसिद्ध प्राध्यापक, व्याख्याते, PhDच्या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, राष्ट्रीय छात्रसेनेचे वरिष्ठ अधिकारी आणि साक्षेपी कीर्तन प्रवचनकार, हरिभक्तीपरायण प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. अभिवाचक दत्ता सरदेशमुख. बुद्धीचे वैभव. शारीरिक क्षमता आणि आकारमान या दोन्ही दृष्टीनं माणसाहून अधिक समृद्ध असणारे प्राणी या पृथ्वीतलावर अस्तित्वात आहेत. तरीही माणूस आपलं अस्तित्व इतर सर्व प्राण्यांहून वेगळ्या पद्धतीनं सिद्ध करू शकला, याचं मुख्य कारण म्हणजे माणसाच्या अंगी असणारी असामान्य बुद्धी. या बुद्धीच्या बळावर त्यानं स्वतःचा बौद्धिक, मानसिक आणि शारीरिक विकास केला, हे निर्विवाद सत्य. पण बुद्धीचा विकास हा सर्वांगीण विकासातला केवळ एक पैलू आहे. आधुनिक शिक्षण प्रणालीमध्ये व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास अपेक्षित आहे. अर्थात शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासाच्या परिपूर्णतेला व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास असं म्हणतात. बुद्धीचा विकास झाला की माणसं बोलती होतात, परंतु चालती होतीलच असं नाही. चालती होणं म्हणजे सक्रिय होणं, कृतिशील होणं. दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे बुद्धीनं केलेला निर्णय प्रत्यक्ष कृतीरूप होणं किंवा प्रत्यक्ष कृतीत उतरवणं होय. माणसाला चालण्याकरता, अर्थातच आचरणात आणण्याकरता अंतःकरणाचा विकास म्हणजेच मानसिक विकास खूप आवश्यक आहे. रमण महर्षी आध्यात्मिक साधनेच्या संदर्भात खूप मार्मिकपणे प्रतिपादन करतात. ते म्हणतात, Descending from the head to the heart is the beginning of spiritual sadhana. अर्थात बुद्धीतले विषय अंतःकरणात उतरवणं हा आध्यात्मिक साधनेचा प्रारंभ असतो. ज्या गोष्टी अंतःकरणाला जाऊन भिडतात त्याच गोष्टी श्रद्धेचं रूप घेतात आणि मग त्या आपल्या कृतीत उतरतात. अशी ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलं, आवडे ती वृत्ती आधी मनोचिनी उठी, मगती वाचा दिठी करासी ये. एकदा का वृत्तीचं स्फुरण आलं की ती आपल्या सर्व इंद्रियांच्याद्वारे अभिव्यक्त होत जाते. म्हणजेच आपण आपले विचार प्रत्यक्ष आचरणात आणतो.
एखाद्या विषयाचं आकलन झालं तर ते उक्तीद्वारा व्यक्त करायला फारशी शक्ती लागत नाही, पण ते आचरणात आणण्यासाठी सामर्थ्य मात्र लागतं. अर्थात एखादा विषय बुद्धीला आकलन झाला की त्या विषयाला प्रत्यक्ष कृतीत उतरवणारी व्यक्ती खरं तर अनुकरण करावी अशी असते. तुका म्हणे करून दावी त्याचे पाय माझे जीवी. आणखी एका ठिकाणी संत तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदीन पावले. ही केवळ संत तुकोबांचीच नव्हे तर समग्र वारकऱ्यांची आचारनिष्ठा आहे. उदाहरणार्थ एक वैज्ञानिक सत्य असं सांगतं की cigarette smoking is injurious to health. अर्थात सिगारेट ओढणं आरोग्याला अपायकारक आहे असा वैधानिक इशारा सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेला असतो. त्याचा अर्थ देखील सिगारेट ओढणाऱ्याला उमगत असतो, पण म्हणून तो काही सिगारेट ओढण्याचा त्याग करतो का? किंबहुना सिगारेट ओढल्याशिवाय त्याला जमत नाही किंवा सिगारेट ओढण्याचा मोह तो टाळू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचाच अर्थ फक्त बुद्धीला झालेलं आकलन ही आचारधर्माची प्रेरणा ठरत नाही, किंवा बुद्धीला जरी आकलन झालं तरी ते आचरणात आणता येईलच असंही नाही. मात्र जर हा विषय अंतःकरणाला भिडला तर त्यातून श्रद्धा निर्माण होते आणि मग ती श्रद्धा बुद्धीतल्या त्या विषयाला मूर्तरूप देते म्हणा किंवा कृतीत आणते म्हणा. याचा अर्थ असा नाही आहे की बुद्धीला महत्त्व नाही. बुद्धीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व बुद्धीतल्या विचारांना आचाराचं रूप देण्याला आहे. याकरता बुद्धीचा आणि श्रद्धेचा विकास व्हायला हवा. संत ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे, तैसा चित्ती अहंते ठावो आणि जिभे सकळ शास्त्रांचा सरावो, ऐसेनी कोडी एक जन्म जावो, परी न पाविजे माते. जिभेवर सर्व शास्त्र विद्यमान असल्यामुळं आणि त्यांच्या प्रतिपादनात कोट्यावधी जन्म गेले तरी त्यातनं केवळ अहंकारच जन्माला येतो. ते ज्ञान ईश्वराच्या प्राप्तीचं साधन ठरत नाही, कारण चालण्यासाठी अंतःकरण विकसित झालं पाहिजे, म्हणजेच श्रद्धेचा विकास झाला पाहिजे. परंतु कुठं चालायचं, कधी चालायचं, कोणी चालायचं आणि का चालायचं या सर्व गोष्टींचा निर्णय बुद्धी करत असते. म्हणून बुद्धी आवश्यक आहे आणि श्रद्धाही आवश्यक आहे.
स्वामी अमर्त्यानंद महाराजांनी प्रभावी जीवन व्यवस्थापन याबद्दलची परिभाषा स्पष्ट करताना असं अधोरेखित केलं आहे, बुद्धीच्या दृढनिश्चयाचं आणि मनाच्या प्रबळ इच्छाशक्तीचं खडगच मानवी भावनेला शांत करू शकतं. एखादी व्यक्ती बुद्धिपुरस्सर तर्कसुसंगत योग्य मार्ग शोधून त्याच्यावर मार्गक्रमण करू शकते, पण तसा मार्ग सुनिश्चित झाला की त्या मार्गावर पावलागणिक क्रमाक्रमानं अग्रेसर होण्याची क्षमता देखील त्या व्यक्तीमध्ये निर्माण व्हायला हवी. परंतु कधीकधी चुकीच्या भावनेच्या आहारी जाऊन आपण मोहाला बळी पडतो आणि त्यामुळं अयोग्य वर्तन घडू शकतं. यात भावना तर्काच्या आड येते, म्हणजेच भावनेला नियंत्रणात ठेवण्याइतकी प्रबळ आणि दांडगी अशी इच्छाशक्ती व्यक्तीमध्ये नसते. उदाहरणार्थ, विपरीत चित्रपट किंवा अश्लील मालिका बघण्यामुळं आपल्या मनावर होणारा दुष्परिणाम आणि दूरगामी पडणारा दुष्प्रभाव आपल्याला माहीत असतो, पण प्रबळ इच्छाशक्ती अभावी आपण भावनेच्या कपटी योजनेला बळी पडतो. म्हणून मानसिक आणि बौद्धिक शक्तीमध्ये परस्पर अनन्य संबंध असणं हे जास्त आवश्यक आहे आणि यासाठी आपण आग्रही असलं पाहिजे. बुद्धीचे वैभव या वैचारिक लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. त्यांचा भ्रमणध्वनी 9860762490, 9860762490. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.